ते बघ, ते मजा बघ, बॅगेमध्ये स्टँड अप. वो इसे कहते हैं भाकरी. तिथे कब उघड. तो गाईज, अपना मस्त तांदळाचा भाकरी फुगी स्पेशल.
पावडर टाकलं माहिती त्यावर म्हणून.
एक तुला,
कोणी टाकेल का गरम पाणी?
मम्मी इधर इधर ठेव.
एक तुला.
होय, गरम पाणी कोण टाकेल तर?
ए, हात नका ठेवू मग घरी. ए, मग घरी गेला ठीक आहे.
मग बे आणते टाकेल तर हाताला आणते.
तो एका जागेवरच का थांबीन तर उंदी तई लिगायला काही लिखते तो तुला माहित आहे का?
काय तरी गरम पाण्यामध्ये तू होकले ना साप.
आबू काय जन्म का? हम्म साफ तू होकले तो.
ते तर आतीने निघते बार तोंड करते, आतीने निघते बार तोंड करते. त्याला मशिरी
या काही चार पाणी घेऊन दाखव गरम काय करते.
जायचे थांबती बांधील का बापले ना काय ग?
हा.
होय,
बोल नका.
गाला कधी गाला कधी फक्त बे बोल.
तात्याला जायचे.
बेटा याद केला मी याची तुला पूर्वी मम्मी गल दिली.
हाणते तो ऐकी नाही तो पण.
देवा.
संगीता काही ना,
जन काल खर बोलल्या बघ.
संगीता काही ना, संगीता काही ना, संगीता.
आम्हाला खाला अजून दे कधी.
खडखटी का ना ते तर कडे शिकली तू.
आई.
फुगी घरा गरज
बरं शिकली मी शिकली. मी शिकवली मी.
हा.
आई आजी आजी रड पीठ त्याला
म्हणजे तू या गेम केला येईन.
ते मी कंदे तुला बुजत आहे का अय मग दाटून की लाख मारी मी ते जो अटे.
बुजून दे ग.
ते बुडी अटे अटे ते नोटी बुजो तो तिला शिकवली मी शिकवली नाही ते जो अये कर्या अये बुजा अये कर्या अये पिठना कर्या. ते बुजा लागल्या उठ बारके उठ उठला करतो ना ये चालल्या व्यवहार तो.
म्हणजे म्हणजे मुन्या खाऊ शकते हा. आता राणीला शिकू हो.
राणी येऊन तो का तिला शिकली मी नका घरात शिकली तू गरा मागरा मी खरी डांबू अशा घरात शिकली. ती तटीची बायको केली तिच्या सुपरशी या आपल्या घरात ताई होती बघ त्यांच्या गावची ती हा बदलून द्या का.
कोण?
आहे का?
हा ये.
मोटर लावला तुम्ही जाऊन बघ.
मम्मी ती पिशवी दे ग.
किती झाले?
दे ती पिशवी आहे बघ.
फिरायला का तशी?
ए साडे राहू दे जे असेल ते.
बघ त्याची लेंथ बघ आधी.
नाही बघ आई.
ना म्हणजे किती झाले?
अगं बघ नाही.
नाही, तू बोल येडी.
नाही काय ते.
नाही, तू ते बोल तेव्हाच.
मला माहित नाही, मी घेत नाही अशी काय माहित नाही मला.
तुला सुई नाही तर तिला.
बघ नाही घालून.
काय?
नाही, मी कमी केलेली आहे त्याची.
अरे पण बोल ना तू.
नाही ना, मला
नाही
तू
माहिती.
नाही.
बोलायचं नाही.
हा.
पण मला माहित नाही, मी कधी घेतलं नाही तर मला माहित नाही.
घेतलं ना त्या बोलायचं मग बिबा परक्या करत.
नाही, तू दे काहीतरी समजून. नाही, तू दे काहीतरी समजून.
पाच माझ्या रोटामध्ये विचारून
तर ती काय समजून देतो.
देईल ती.
दे ना, बोल ना, दे ना.
नाही, तू समजून दे काहीतरी.
मग मी टाकू घेऊन हा, पन्नास बोल का शंभर बोल, बरोबर आहे.
पन्नास बोल का तीस का दे. तुला कळते
बोल ना.
नाही, जा तू दे.
व्यवहाराला दिन ना मिले खाया खायला बेन त्याला बी नाही ते मी माय बरोबर आहे का ना कोण सोयरं ना तरी कोणतंच ना काय तरी आहे.
नाही, तू बोल. हा, मी आले, जा घेऊन.
आपल्या
आईच मग मशीनला दोऱ्या बांधा पोपट नाही कोणतं वैर ना तर
आली.
चुप रे मुन्या.
ए, चला इकडे कोण थोडा.
रे मरू.
पोपट नाही रे.
तुला माहित आहे का मी ते कौरं काम केलंय ना, कौरं नाही.
मग करून दे काम आहे त्याला ते आपलं मशीनचं आहे.
आपण बॅट बॉल खेळतो बस.
तू तू दर्शी का तू दर्श का तुला पैसे नका कुठे.
चुप रे ना कौरी बडबड. तुझा मोबाईल का चालू आहे?
मॅचिंग मॅचिंग मॅचिंग
त्याच्यात झाकण दे ग मम्मी.
त्यावर
मॅचिंग. हा, यांचा पप्पा तुमचा सेम घेतला इथं.
सोन्याच्या गोणीला शोभत काना तुझा.
ते
तुम्ही गेम केला म्हणजे
बटाटा.
मी चिल्लर घेतली त्या दिवशी. तुम्ही गॅस सांगितलं बघून गॅस सांगितलं ते खायला
तुम्हाला तुम्हाला दुसरं काय काम आहे? तेवढंच तर काम आहे तुम्हाला.
पप्पा मला पैसे दे शंभर.
का मी चिल्लरच कोणी घेतले?
एक मिनिट थांब का.
पप्पा द्या ना.
अरे वेडे आहे का? माझ्याकडे पैसे नाही.
हो, तुमची पॅन द्यावा घेतले.
पप्पा
पॅन्टीत पैसे होते ते.
चाळीस रुपये.
पप्पा द्या ना.
पैसे कुठं?
पैसे दे.
मला अख्खं माहिती आहे ते. तुम्हाला काय मी कैला काय दिलं कैला नाही ते.
चार
पप्पा द्या ना मला शंभर.
अरे दोन मिनिट थांब ना माझ्याकडे.
थांब ना पुन्हा ते काय ते गंजीत.
त्याची मगारी पुढे पैसे होते.
पांडुरंगा विठ्ठला.
गुऱ्या.
पॅन द्यावा लागेल तेव्हा काढले. हो. ठीक आहे. लगेच गुटलेले आणि दिसतो. हो, पॅन काढले, द्यावा लागितले पॅन.
दे. हे घे.
शंभर.
दिले का शंभर रुपये? नव्वद रुपये अंकर ते.
दहा रुपये कमी दिले.
दे दहा रुपये सुट्टी दे दे. भिकारी सगळे.
पप्पा दहा रुपये कमी दिले.
नाही ये दिले भाकरी.
हजार रुपये द्या. नाही बिल का म्हणून काय करता?
उद्याला उद्याला जाम करून भडके.
उद्या तर लास्ट दिवस आहे. लाईटचं बिल, लाईट बिल बरे आहे.
अय, उद्याला तू
सतराशे बिल बरे आहे.
मी नाही मी नाही जाणार.
सतराशे बिल बरे आहे.
काय जायला काय होते? तू एक गेली ते बाग घेन तू. मी आई गावाने चालत गेली बघ. ते कैला दोघी झाल्या ती विकीत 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 गेली. न मग मगारी बिया दोघे जणी आईल्या त्याला म्हणे रिक्षा म्हणे न त्रास नाही करते गेले तिथे ते दोन घर असायला ते उद्या तसंच.
हे बघ, दोन हजार रुपये डिझेल आले सांगितले. पैसे किती आहे? पैसे नाही. हा? हा? अहो डिझेल जाताना डिझेलला संपलं. डिझेल होता का संपलं नाही का? मग मागाला जाय, कोलमाला जाय, दोन दोन खायला काही डिझेल काही सांगितलं. डिझेल नाही असते.
काय नाही अर्धा इष्ट्या अर्धा लोण्या खर्च जरसा खर्च उठते, आपला खर्च उठते. गागरच्या बघ चार चार जण जाता वायल्या वायल्या ती व्हायला माया व्हायला ती व्हायला माया व्हायला एकदमच ना दोघे जण जाऊन खरं. आपला पाचशे रुपये सुटला, ते हजार रुपये सुटला, ते आठशे रुपये सुटला, ते पाचशे रुपये सुटला, ते तीनशे रुपये सुटला. अरे वर ताण पैसे.
अरे म्हणता सगळं माणूस सगळं घेऊन जातात. हे आपले
उद्या आता पागना मिले बघून त्या कोलमाती
हे नाही
एकच वाटे आहे. हा.
मुंगा.
चल. बिल्लांची नागिन निघाली, रोट्याबाय भुजाया लागली. बिल्लांची नागिन निघाली, रोट्याबाय भुजाया लागली.
अय अय धीरज, अय धीरज, तुला आता आता अंग्याला तुझं काय माहिती आहे या.
या आमच्या हातावरच्या रोट्या आहेत. कशा भाजतात बघून घ्या आता, तुम्ही पण शिकून घ्या. बघा कशा भाजतात आहेत रोट्या आमच्या. कडक बोल बाहेर बोलले ना, गोल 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 गोल.
हम्म.
तुझे व्हिडिओ घ्यायला काढायला लागले live काय हाताने किती दिसले आहे हिरवी तुटी.
यू काय सांगते तू?
बघा रोटी गेलेली आहे, फुगी तयारी गोल
हॅलो.
आणि गोल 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 झालेले, फुगासारखे गोल गोल झालेले.
गोल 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 झालेली,
हॅलो.
पण ती फुगणार नाही फुगीसारखी.
इकडे.
कोण?
कडे गेली तू?
अरे ते
हा.
अरे
बोरारला गेले ते.
हो काय?
दी.
अहो का
गटाराला गेली.
कोण?
आगाशी
स्वाती काय की बोलते ना.
हो काय गो?
ओ ताई, कडे गेली ती?
आगाशी.
हे लोक कुठे लागले? तिथे इथे घरी.
कशाला?
खायला.
नाही.
खाल्ला रे लागशील गेली तू. काय रे काय ते?
रोट्या बुजायला लागली.
बोरायला लावली बोरायला.
मधीन हात गेलो का?
खच का?
नाही, मी मधीन हात घातला बघा.
तू गो.
ये हमारा रोटी है मेरा भाई.
आवरी बोरायला.
खायतोस?
आई मस्ती नका ते.
आई माझी चिट्टा दिसते.
आई.
तू केला गेली कुठं
फिशरला गेलते बॉर्डर टू बघायला.
अय्या.
बघितला रोट्या कोई भुजी दंपते बघितला ना बॉर्डर बघितला.
हॅलो किती का?
थांबा ना, थांबा ना, और नको, थांबा ना, काल पडून दे घरात, काल पडून दे ना.
म्हणजे कशी त्यांच्या मामारे गेलती.
हा, वय रे, बड नका.
आम्हाला बोलत ना.
जर
हो, उद्या आधी बोलवलंय.
कोणाला?
तू पार्लरचं करणार आहे का शिलाईचं करणार आहे?
पार्लरच.
मग बोलवलंय उद्या.
उद्या लहानशी जाऊ.
उद्या बोलवलं.
बारा वाजता, साडे अकरा वाजता.
मग तू जा जाईल तेव्हा मला सांगेल.
मी कामावर नाही सर, तुला नाही सांगितलं.
वहिनी येणार आहे.
हम्म.
येणार आहे ती.
तिला सांग दहा वाजताच ये इकडे.
दहा वाजता.
हा, अकराला तरी पोच इकडे. अ, तिला दहा सांगितलं का ते अकराला पोचेल ना इकडे.
क्या गुंडा बने गेली तू?
तू माहित तुला बाबराला लिस्टिप लावायला स्टार्ट होते.
हा. काय करा?
बाबरा गेला.
येडे चिकणे ती येडे.
पंकजला तू या बाबरे मोठ्या कर, तुला टाइम लागेल.
हम्म. एक काम कर, पंकजला
हम्म.
किती अशी बाबरे कशी
पंकजला काय माहिती का, रिक्षा टायर फिरव बस.
त्याला हाणते, त्याला हाणते. अटी तीन घर आहे गुसर घेतो घेतो दर.
रिक्षा फिरव बस, काही नाही माहितीये का?
रिक्षा फिरलं का बिरेन का ते सप्ट दे चपाती.
रेन रेन चपाती.
आयच्या पोदून जाऊ मच्छरच आहे का? कपडे चेंज केले का नाही?
आज जेवण मग खणे द्या.
हो हो मला माहिती तर सांगितलं.
मग बारा बावीस नाही.
आयतं नाही शिवते, आटं नाही शिवते.
आपण असं नका करा.
तुम्ही सांगितलं
आम्ही केला मी निजला तर नाही.
आम्ही करा.
तुझी मम्मी गेली मा
किती वाजता येईल तुम्ही?
होय.
कोलंबी विकायला.
कोणी सांगितलं का? माझ्या पप्पा त्यांना गपचूप आहे तू आज खाली कर.
किती वाजता?
आम्ही
अरे बैली बा, मी चार वाजता येईल काय मारणी.
मी कोण तू हंग्याला गेलाय ते ना?
नाही, मी नाही आपणच सांगेला.
क्याला हंग्याला जात तो तुझ्या
ना मग.
तुम्ही जेवेल ना?
कोण नाही का?
जेवेल. मग तुम्ही जेवण ना करून गेली?
त्यांचे पैसे त्यांचे पैसे काढले
हम्म?
भूपेंद्र भाऊजी आहे काय?
तर द्या.
कोणी कोणी?
हजार हजार.
कोणी?
पहिला त्याला तिचे त्यांनी
कोणी कोणी त्यांनी काढले आहेत? हा.
कट ये ओके वाडीना तोच तर उठतोय बोटाला.
अजित नाही.
हे स्टाईल आहे येड्या, ती टेक्नॉलॉजी आहे हाताने बनवायची.
चालेल.
आणि मग दाईची
तिथे दाखव हात कसा पकडायचा.
आपल्या प्रत्येक आहे का? होय, प्रत्येक आहे का आपले? यांनी का बघितली माहिती आहे का?
आम्ही आम्ही रोट्या पूजा लागले बाय.
आणली
फाकतीन रोट्या आहे हटी तटी.
त्यांनी त्यांनी दिसली का ना आपल्याला आपल्या घरात
पंकज हे पोल कुठं करते त्याशिवाय मला मदत कर.
माहिती आहे.
मग तू
मला नाही पोल कुठं.
काढून द्यायची पाच पाचशे बरोबर गेला का ना पप्पा?
मुक्काला आला आलेला.
मुकाबला तरडंग लला तरडंग.
अशी.
सुनील शेट्टीचा मुलगा पाण्यामध्ये बुडून हे होतो ना शिपमध्ये.
हा हा, तसंच काहीतरी आहे.
हा गेला.
पिक्चरमध्ये.
आहे लागते आहे नुसते आहे.
हो भारी पण एक नंबर वाटे
आ
नाही.
बघ गेला. आमच्या पुढं पहिलीत बघ ते जसं काय नाही एक नंबर ते बघ.
सुनील
हो भारी पण पिक्चर आहे तो.
सुनील पोरा.
कोणता?
बॉर्डर.
ते मरतानाच भारी दाखवलं बाबा.
हा.
अखे मरतात.
नाही, त्याशी दोघ जण वाचतात, त्याची मला नावच नाही. तो जुडवा टू म्हणे ग, जुडवाच का तो त्यामेचा एक का ना तो
हम्म तो.
एक मिनिट चड्डी घाल तुम्ही.
ते नाव ना रे.
पुन्हा गोल्याला
हम्म.
ते
गोल्या
ना ते तिघ आपले ते मरतात
धीरज गोल्या
हा. नाही मिळत.
दोघ जण.
डोक्याची
नाही.
अ, पण आ पहिल्या पहिल्या ब आवरीत
सर्दी लोक
नंतरला पिक्चर भारी आहे बघ.
शरद पवार पण गेला. शरद पवार पण
अजित पवार.
अजित पवार.
अजित पवार.
देवा पण तेच रे काय नाही एक काम ब आणि ते म्हणजे कुंडली ती बघित आंब ती बघील ती तवा त्याला सांगितलं बघ बे ना काय म्हणजे विश्वास नाही त्या
हा, माहित आहे.
बघील ती कुंडली त्या हँगील तो विमान.
गोष्टीवर. हा म्हणजे दोन हजार ब सव्वीस म्हणे ते म्हणजे हे काय विमान आणि ते पडील ना त्यांचा एक कोण ते काय बोलताय त्याला नेता असेल आहे ते नेता ऐकेल आहे ते.
हा बरोबर बरोबर.
पण नाव नाही का ते घेत कोण आहे ते कोण नाही ते.
हम्म. हम्म. फरफर झाली त्या.
रियंका youtube ला टाक्या.
live आहे तो.
बॅनर करू लागले आमच्या तिथं कामावर.
ते हा त्या इकडं
हम्म. नाक्यावर.
आम्ही आज बघत होतो, त्या तरी काय दोघे जण आव कुकेस की ना मेले ते ते म्हणजे शिकाऊ होते एक जण शिकाऊ होती.
नाक्यावर झालं. कशा? हा.
आणि एक जण तयार परिस्थिती.
मेली.
पाच जण मेले.
त्या मिनिस कर होते.
अय.
एक गाडी मेली.
ते प्रायव्हेट करणं त्यांचं हे होतं प्लेन
हम्म.
बारक.
मापून बघ्या बघ परत खबर सर्व एअर करायला लागला का?
डायरेक्ट वरली असेल ते
नाही, त्याला बी तो उतरत होता बघ पहिला, तेव्हा त्याला धूस होती ना, तर त्याला दिसलं नाही.
नाही. दिसलं नाही.
दिसलं ती.
हम्म, दिसलं ती आखी धूस होती.
नाही.
ते पण त्याला दिसलं नाही बघ. त्याने परत म्हणजे खाली उतरणार बघ, ते परत त्याने वर म्हणजे हे केलं, तर परत एक राऊंड मारून आला तो आणि उतर गेला बघ परत त्या तेव्हा पण नाही त्याला दिसलं ते विमान बघ.
खालून वरती गेलं.
लगेच असं हे झालं, उलट झालं.
आपले बोट काय ते
अरे वा.
आधी अटेंड तुला किती ई झालं बा अख्खं
लाडका बहिणा.
हम्म,
बनवून अट जसं
लाडका भाऊ.
हम्म,
आता येऊन बंद करे ऑप्शन आहे ते बंद कर नंतर अटी.
हम्म.
हां.
चुकी दाबून
हां, अट पहिले राईटवाला येऊन बघ. मग नेट नेट बंद कर, मोबाईल बघ.
तू गेला तुकडचा
त्या बॅगेत ठेव असते ना.
तुकडचा
मी चला पप्पा झोपला.
कल्ला.
कुठे झाले डिझेल आणायला?
काय बरोबर करशील बंद.
कोण नाही का नाही मिळत.
करोटी.
बुरे कुठे गेला?
काय माहिती.
खेल्या करता उडी घाई चलती बसला शनिवारी मॅच चालते. रोशनीताई का काजल आहे मग रोशनीताई वाटे वेगळा लुक काय तर करावं आता. मी काय गेलं कोली लुक करा बस मस्त वर पाच रुपये घेऊन झालं याने सगळं कोली लुकच करे.
अ, बरंच आठवलं.
काय?
तू तयारी करणार आहे आठ तारखेला?
कधी? हा.
अं, किती वाजता करणार आहे?
कि तू किती वाजता कशी करेल?
तसं नाही, तुझं लग्न कितीच आहे?
काय पाहुणे तुझं का काहीतरी आहे? कशाला?
पावणे दोनचं लग्न आहे. मग मग तुला तिकडे पोचायला किती वाजता लागेल?
तसंच काहीतरी आहे पाय. मला माहीत ना.
तरी पण फोन म्हणजे पोचणार किती वाजता आहेत? कारण तुझी तयारी करून बघ, मला आगाशीला जायचं तयारी करायला.
हा.
हम्म.
कोणाची?
मग तू अकरा वाजेपर्यंत, अकरा साडे अकरापर्यंत आली बघ तयारी करायला.
हम्म.
तुझी होईल ना तोपर्यंत बारा साडेबारापर्यंत, म्हणजे तू इथून निघाली बघ जरी, मग तू तिकडे पोचता पोचता तुला टाइम लागणारच आहे.
हा.
तुमच्या तिकडे जाणार घरी, परत तिकडून.
गाडीवर
बाई गाडीवर जाते. बसला ना जर बाप्पा बसला मी मरीत.
मग लेट जाणार आहे का लवकर जाणार आहे?
जरा आता काय माहित पंकजला विचारते.
नाही तर मग त्यांची तयारी करायची दोन वाजता करायची ना तिची तयारी, एक दीड वाजता.
हा.
मग तिची करून तुझी करायची का तुझी करून तिची करायची त्याच्यासाठी.
नाही माई करून त्यांची गरज आहे.
तेच तुला सांगते मी.
मी जरा लवकरच नाही का येईल तयारी करायला. ओय ममता बरी करते तयारी.
कोणाला करायची आहे?
मला करायची.
हां, किती तारखेला?
असं कोली लुक ती मला हेअरस्टाईल करताना स्वतः तयारी मी करेल हेअरस्टाईल.
पण ती मिळत नाही ना घरी, ती कामावर
कामावर जाते.
तेच ना.
जाते.
जीजूने सांगितलेलं बोलते ती करेल असं.
सात तारखेला
हम्म.
सात तारखेला काय आहे?
पाच वाजता पाच प्रवेश आहे.
हा, काय आहे?
हळद.
हल्दीमध्ये सगळ्यांनी काय कोली लुक करणार आहे
हम्म.
ऐला हमारा.
मामाला मामाला हळदीला जशाल ना यशाल ना किस.
काजलच्या.
नाही.
हम्म.
संगीता मामी घरा. पंकज पडायला कोणता या माती नाही ते रस्ता करायचे रस्ता. ये एक ये उंच केलं ब त्याला काय माहिती कोणची समाधी दिली एक
आया
बोललाय बघ तू.
बनायला.
तुमच्यापासून का नाही ती गेला जायला ते मी काय काय बडबडाला.
वयला आला कमी येरा.
अ मानव कुठं सांगता वटरशी आहे तुम्ही यावर्षी फिरायला का जसे दादाला विचारता मानव विचारता.
जाणार आहे. जाणार आहे. पण नीट जाणार आहे तसं.
औषध बघ.
बंद करू का?
औषध औषध बघ तुम्ही. है ना? बोला करते मी हा.